कवठे महांकाळतील नागज या गावात अभिनेता सलमान खान याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने 331 जणांनी केले रक्तदान. हिंदी चित्रपट अभिनेता सलमान खान यांच्या वाढदिवसाच्या अवचित साधून सामाजिक कार्यकर्ते नरेश शिंदे या युवकांनी नुकताच आयोजित केलेला रक्तदान शिबिरामध्ये तब्बल 331 जणांनी विक्रमी रेकॉर्ड ब्रेक संख्येने रक्तदान केले. कवठे महांकाळ तालुक्यातील नागज सारख्या ग्रामीण भागात एवढ्या मोठ्या प्रमाणात रक्तसंकलन होणे ही अजूनही माणुसकी जिवंत असल्याचे स्पष्ट पुरावाच आहे. सलमान खान यांचा चाहता असलेल्या नरेश शिंदेची सलमानची प्रत्यक्षात भेट अजून झाली नाही, तरी पण त्याचा सामाजिक कार्याचा आदर्श घेऊन समाजसेवा करण्याच्या नरेश शिंदेचा मानस आहे. एक ना एक दिवस सलमानशी माझी नागज गावातच नक्कीच भेट होईल, असे नरेश शिंदे यांनी सांगितले. कवठे महांकाळ तालुक्यातील नागज येथील हिंदी चित्रपट कलाकार सलमान खानचा जबरदस्त चाहता असणारा सांगलीच्या कवठे महांकाळ तालुक्यातील नागज गावचा असणारा नरेश शिंदे सलमानच्या वाढदिवसाच्या निमित्ताने गेल्या 11 वर्षापासून रक्तदान शिबिराचे आयोजन करतो. मागल्या 11 वर्षात 2800 बाटल्या रक्तसंकलन करून त्याने मोठे सामाजिक उपक्रम राबवला आहे. चालू वर्षी ही 27 डिसेंबर 2024 रोजी सलमान खान याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने नागज येथील सनगर समाज मंदिरामध्ये आयोजित शिबिरामध्ये तब्बल 331 बाटल्या रक्तदान संकलन मिरजेच्या MSI रक्तपेढीकडून करण्यात आले. जसं की आतापर्यंत आपण पाहत आलो आहे की निवडणुकीमध्ये जसे आपण मतदान करण्यासाठी सर्वजण पुढे येतो, तसेच रक्तदान करण्यासाठी रांगच रांगा लागल्या होत्या आणि त्यात मात्र महिलांनी व महाविद्यालयीन मुलींनी जास्त संख्येने रक्तदान करण्यासाठी पुढाकार घेतला होता. शेवटी रक्ताचे संबंध वर चढ ठरले. लॉकडाऊन नंतर ही कोल्हापूर, सांगली जिल्ह्यात यापूर्वी झाली नव्हती. इतकं विक्रमी रक्तदान रक्तसंकलन नागज सारख्या लहान गावात होऊ शकले, याचे एकमेव कारण म्हणजेच नरेश शिंदे याने रक्ताने जोडलेल्या सामाजिक माणुसकीचा बांधा होय, ज्याने रक्ताने केला आहे. त्याच्यासाठीच नाही तर ज्यांनी त्याच्या रक्तदान शिबिराचे टिंगल केली त्याचेही मदतीला धावून जाणारा हा तरुण आपल्या रक्तदानामुळे आपण कोणाचा तरी प्राण वाचू शकतो, याची पैशात किंमत करण्यापेक्षा ती व्यक्तीचे प्राण वाचेल याचे समाधान अनमोल असल्याचा भावना व्यक्त करून नरेश शिंदे यांनी आपण हे आयोजित करत असलेल्या शिबिरांना ग्रामस्थांनी विशेष तरुणाची खूप मोठी साथ मिळते, हेच माझ्यासाठी खूप काही असल्याचे सांगतो. नरेश शिंदे हा तरुण गावातील बोईंग ह्युमन या सामाजिक संघटनेचा संस्थापक आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर या जिल्ह्यातून फोन आल्यास रात्री अपरात्री रक्त लागल्यास रक्तपुरवठा फ्रीमध्ये देतो. नागज येथील सनगर समाज मंदिरात घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरामध्ये सकाळी 8:30 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत संकल्प सुरू होते.
जरा शांतता.
शांत शांत, सगळी शांत.
दरवर्षीप्रमाणे आम्ही सलमान खान बिंग वुमन, सलमान खान फाउंडेशन नागज, वर्ष 11वे. दरवर्षीप्रमाणे आम्ही ह्या वर्षी पण रक्तदान शिबिर घेतलेलं आहे. आमच्या फाउंडेशनचे अध्यक्ष नरेश शिंदे, जे नागजगावचे बऱ्यापैकी सलमान खान म्हणून ओळखले जातात, असे आमचे जवळचे मित्र. आता हे वर्ष 11वं आहे. दरवर्षी आम्ही बऱ्यापैकी रक्तदान शिबिर घेतो. आमच्या जवळच्या आसपासच्या जे जे मित्रपरिवार आहेत त्यांना रक्तदानाबद्दल माहिती सांगतो. नरेश शिंदे वैयक्तिक जाऊन त्यांना कॉल करून, मेसेज देऊन, पर्सनली भेटून रक्तदान केल्यानंतरचे फायदे काय असतात या संदर्भातली सगळी माहिती देऊन दरवर्षी कमीत कमी 300 लोकांचं मतदान लोक रक्तदान करून बऱ्यापैकी ज्या लोकांना रक्ताची गरज आहे, आम्ही रक्तदान हे 27 डिसेंबर सलमान खानच्या वाढदिवसानिमित्त, म्हणजे आमचा मित्र नरेश शिंदे हा सलमान खानचा एकदम म्हणजे मोठा फॅन आहे. त्याची एक इच्छा आहे की बाबा सलमान खानपर्यंत ही न्यूज पोचावी, पण आपण डायरेक्टली न जाऊन सांगता असं बाहेरून कोणत्या तरी माध्यमातून, सोशल मीडिया अशा माध्यमातून सलमान खानपर्यंत ही न्यूज पोचावी व त्याची आणि सलमान खानची भेट व्हावी, ही सगळ्या आमच्या गावकऱ्यांची इच्छा आहे. विथ आणखी हे सांगायचं झालं तर जे रक्तदान शिबिर आम्ही दरवर्षी घेतो, त्याच्या रक्तदान ज्या लोकांनी केलं आहे त्यांच्यासाठी पण आणि नागजगाव किंवा या पंचकृषीतील लोकांना जर समजा मिरज, सांगली, पंढरपूर, सांगोला या गावामध्ये जर रक्ताची गरज लागली तर नरेश हा रात्री अपरात्री कधीही कॉल करा, तुम्हाला रक्ताची लगेच तिथं तुम्हाला मदत करून देतो. आणि बाकीही आरोग्य क्षेत्रात म्हणजे कुठल्या डॉक्टरांशी संपर्क करायचा असेल, कुठल्या डॉक्टरांसोबत जर कॉन्टॅक्ट करायचा असेल, काही मेजर इश्यू असेल तर नरेशला रात्री अपरात्री कॉल जरी केला तर लगेच नरेश शिंदे हा डॉक्टरांबरोबर ओळखी करून देतो आणि तिथले जे काय फी वगैरे असेल, त्याच्यामध्ये काय मदत लागत असेल, कमी करायची असेल तर त्यातही मदत करतो. काल.